चारित्र्याच्या संशयावरून पत्नीसह दोन मुलींना जिवंत जाळल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. नगर तालुक्यातील पिंपळगाव लांडगा येथे ही घटना घडली आहे. चारित्र्याच्या संशयावरून एका नराधमानं पत्नीसह दोन मुलींना जिवंत जाळलंय. सुनील लांडगे असं आरोपीचं नाव आहे, तर लीलाबाई लांडगे, साक्षी लांडगे आणि खुशी लांडगे अशी मृतकांची नावं आहेत. या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आली असून नगर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी याबाबतची अधिक माहिती दिली आहे. पत्नीचे परपुरुषासोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय आरोपीला होता. त्यावरून दोघांमध्ये अनेकदा भांडणं होत होते. मात्र हा वाद टोकाला पोहोचला आणि आरोपीने पत्नीसह मुलींच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून त्यांना पेटवून दिलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक गीते यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पेट्रोल रॉकेलचा संमिश्र वास येत होता, तर ज्वलनशील पदार्थ अंगावर ओतून पेटवून दिल्याने या घटनेत तिघी जणी होरपळल्या होत्या. त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं. तर या प्रकरणी पोलिसांनी आरोपी सुनील लांडगे याला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.